आरसीबीनं अठरा वर्ष वाट बघून ट्रॉफी जिंकली, पण या ट्रॉफी विजयाचा आनंद साजरा करणं आरसीबीला महागात पडलं. तीन जूनचा विजयाचा आनंद चार जूनला साजरा करताना चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला, तर पन्नासपेक्षा जास्त जण यामध्ये जखमी झाले. या विजयाच्या आनंदामध्ये कर्नाटकचे मुख्यमंत्री siddaramaiah आणि उपमुख्यमंत्री dk shivakumar यांनीही भाग घेतला होता. या प्रकरणी आता पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. बँगलोर पोलिसांनी एफ आय आर दाखल करून nikhil sosale या आरसीबीच्या अधिकाऱ्यासह चार जणांना अटक केली. सोसाळेला बँगलोर विमानतळावरून अटक करण्यात आली आहे. तो शहराबाहेर पळून जाण्याच्या तयारीत होता असं सांगितलं जातंय. चेंगराचेंगरी प्रकरणी कोणाकोणाला अटक करण्यात आली आहे? nikhil sosale नक्की आहे कोण? त्याचे विराट कोहलीशी काय संबंध आहेत? या प्रकरणी दाखल एफ आय आरमध्ये काय नमूद आहे आणि एफ आय आरमुळे यात सगळी टीम अडकणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Chinnaswamy स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी बँगलोर पोलिसांनी अटक केलेला nikhil sosale हा आरसीबीचा मार्केटिंग हेड आहे. सोसाळे हा मुंबईला पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण विमानतळावरती पोहोचताच पोलिसांनी त्याला अटक केली. ही या प्रकरणातली मोठी कारवाई मानली जाते. या प्रकरणी पोलिसांनी Royal Challengers Bangalore team, event management company, D N A entertainment network आणि कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशन प्रशासनाच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. निखिल सोसाळेवरती आरोप आहे की त्यानं पोलिसांच्या परवानगीशिवाय विधानसभा ते चिन्नास्वामी स्टेडियम दरम्यान विजयी परेडची घोषणा केली होती. पोलिसांनी या परेडला नकार दिल्यानंतरही त्यानं या संबंधीची पोस्ट आरसीबीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हटवली नाही, ज्यामुळे ही सगळी घटना घडली. आरसीबीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून दावा करण्यात आला होता की दुपारी एक वाजता गेट क्रमांक नऊ आणि दहा जवळ मोफत तिकीटं वाटली जातील, पण तसं झालं नाही. यामुळे तिथं मोठी गर्दी जमली. आरसीबीनं केलेल्या दुसऱ्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की दुपारी तीन वाजल्यापासून चिन्नास्वामी स्टेडियममध्ये फॅन्सला एंट्री दिली जाईल. यामुळे लोकांमध्ये आणखी गोंधळ निर्माण झाला. nikhil sosale याच्या सूचनेनुसार डी एन ए नेटवर्कनं स्टेडियमचे बावीस पैकी फक्त तीन गेट उघडले होते असा आरोप करण्यात आलाय. या सर्व घोषणा आरसीबीच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलद्वारे करण्यात आल्या होत्या. याची जबाबदारी nikhil sosale याच्या टीमकडे आहे. यामुळे या प्रकरणी सोसाळेवरती कारवाई करण्यात येते आहे. nikhil sosale हा आरसीबीचा बिझनेस पार्टनरशिप, मार्केटिंग आणि रेव्हेन्यूचा प्रमुख आहे. तो आरसीबीचा सपोर्ट स्टाफ सदस्य आहे, जो बँगलोरच्या फ्रँचाईजसाठी पी आर आणि ब्रँड मार्केटिंग मॅनेज करतो. आरसीबीच्या सर्व टीम ब्रँडिंग मागे निखिलचं डोकं आहे. फ्रँचाईजला मोठा ब्रँड बनवण्यासाठीची स्ट्रॅटर्जी त्याच्याकडून आखली जाते. सोसाळे हा सुरुवातीच्या सीझनपासूनच आरसीबी सोबत आहे. तो विराट कोहली आणि अनुष्का शर्मा यांच्या जवळचाही मानला जातो. तो या सीझनमध्ये आरसीबीच्या प्रत्येक मॅच दरम्यान दिसला होता. निखिलची पत्नी मालविका नायकही अनुष्का शर्मासोबत आरसीबीच्या मॅचेस दरम्यान दिसली होती.
साहजिकच आरसीबीच्या मॅनेजमेंट टीममधल्या महत्त्वाच्या सदस्याला अटक केल्यामुळं या प्रकरणाची चर्चा मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. या प्रकरणात Nikhil Sosale सोबतच आणखी तीन जणांनाही अटक करण्यात आली आहे. हे तिघही D N A entertainment नेटवर्कशी संबंधित आहेत. यामध्ये कंपनीचे वरिष्ठ इव्हेंट मॅनेजर किरण कुमार, उपाध्यक्ष सुनील मॅथ्यू आणि अधिकारी सुमंत यांचा समावेश आहे. या सर्वांची बँगलोरच्या क्युबन पार्क पोलीस स्टेशनमध्ये चौकशी सुरू आहे. दुसरीकडे कर्नाटक क्रिकेट असोसिएशनचे सचिव शंकर आणि कोषाध्यक्ष जयराम सध्या फरार आहेत. पोलीस त्यांच्या घरी पोहोचले, पण ते तिथं सापडले नाहीत. सध्या त्यांचा शोध सुरू आहे. चार जूनला चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला, तर पन्नास पेक्षा अधिक जण जखमी झाले. या प्रकरणी बँगलोरच्या क्युबन पार्क पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच, एकशे पंधरा, एकशे अठरा, एकशे नव्वद, एकशे बत्तीस, एकशे पंचवीस बारा आणि एकशे एकवीस अंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आलाय. एफ I आरमध्ये आर सी बीला आरोपी क्रमांक एक, D N A entertainment private लिमिटेडला आरोपी क्रमांक दोन आणि कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशन प्रशासकीय समितीला आरोपी क्रमांक तीन करण्यात आलंय. एफ I आरमध्ये सदोष मनुष्यवधासारखे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणी कर्नाटकचे मुख्यमंत्री siddaramaiah यांनी अटकेचे आदेश जारी केले होते. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री siddaramaiah यांनी बँगलोर पोलिसांना जबाबदार धरलं होतं. ज्यानंतर पोलीस आयुक्त बी दयानंद यांच्यासह आठ अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. नंतर बी दयानंद यांच्या जागी I P S अधिकारी सीमांत कुमार सिंग यांची बँगलोरचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. इतर निलंबित अधिकाऱ्यांमध्ये अतिरिक्त पोलीस आयुक्त, क्युबन पार्क पोलीस स्टेशन प्रभारी, A C P, D C P central division, cricket stadium प्रभारी, स्टेशन हाऊस मास्टर आणि स्टेशन हाऊस ऑफिसर यांचा समावेश आहे. या संपूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येणार असल्याचं siddaramaiah यांनी सांगितलंय. या घटनेवरून कर्नाटक सरकारवरती जोरदार टीका केली जाते. सरकारच्या निष्काळजीपणामुळे ही चेंगराचेंगरी झाली असं विरोधकांचं म्हणणं आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार कर्नाटकचे उपमुख्यमंत्री dk shivakumar यांना स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेची माहिती देण्यात आली होती, तरी ते स्टेडियममध्ये टीमसोबत फोटो काढत होते. भाजपनं यावरून मुख्यमंत्री siddaramaiah आणि उपमुख्यमंत्री dk shivakumar यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण सरकार मात्र ही जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करत आहे अशी टीका होताना दिसते. siddaramaiah यांनी सुरुवातीला यासाठी पोलिसांना जबाबदार धरलं होतं, पण पोलिसांनी कार्यक्रमासाठी परवानगी दिली नव्हती हे स्पष्ट केलं. यानंतर R C B event management company आणि राज्य क्रिकेट असोसिएशन विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एफ I आरमध्ये दावा करण्यात आला आहे की हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आवश्यक परवानगी घेण्यात आली नव्हती. R C B, D N A event management firm आणि राज्य क्रिकेट असोसिएशननं परवानगीशिवाय विजयोत्सव साजरा केला. यामुळे आता या घटनेचा सगळा दोष आर सी बी फ्रँचायझीवरती शिफ्ट होताना दिसतोय. यामुळेच यात सगळी टीम अडकणार का अशी चर्चा होत आहे.
पण एफ I आरमध्ये आर सी बीला आरोपी क्रमांक एक केलं असलं तरी सगळा दोष हा आर सी बी मॅनेजमेंटवरती जाणार आहे, टीमवर नाही. त्यामुळं अडकले तरी मॅनेजमेंटचे सदस्य अडकतील, टीम मेंबर्स नाहीत. दुसरीकडे कर्नाटक उच्च न्यायालयानेही या चेंगराचेंगरीच्या घटनेची स्वतःहून दखल घेत राज्य सरकारला दहा जूनपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. कर्नाटक सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर siddaramaiah यांनी सांगितलं होतं की उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या माध्यमातून या घटनेची चौकशी करण्यात येईल. तसंच नियोजन, समन्वय आणि गर्दी व्यवस्थापनातल्या त्रुटींची चौकशी करण्यात येईल. या प्रकरणी तीस दिवसांमध्ये अहवाल सादर करण्यात येईल. पण न्यायालयानं मात्र पाच दिवसांमध्येच अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. सध्या तरी या घटनेवरून मोठा गदारोळ निर्माण झाला आहे. सरकारनं यासाठी पोलिसांना दोषी धरत अधिकाऱ्यांचं निलंबन केलं, तर पोलिसांनी कार्यक्रमाची परवानगी नव्हती असं सांगत आर सी बीवरती गुन्हा दाखल केला. आता या प्रकरणी पुढे काय कारवाई होते, चौकशी अहवालातून काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. चेंगराचेंगरीच्या या घटनेसाठी कोण जबाबदार आहे? आर सी बीच्या सदस्यांवरती होणाऱ्या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.